भगवंत आपल्या भक्तीचं किंवा आपलं स्मरण कोणत्याही निमित्ताने जरी केलं तरी ती व्यक्ती शेवटी मलाच येऊन मिळते, म्हणजेच त्याला मोक्ष मिळतो असे सांगतायत. आणि त्याचसाठी पुढील ओवीचा मुद्दाम इथे उल्लेख केलेला आहे. नातरी भयाचे नेमिसे मातेन पविजेची काय कंसे की अखंड वैरवशे चैद्यादिकी. ओवीचा अर्थ असा आहे की भयाच्या निमित्ताने कंस मला मद्रूप झाला नाही काय, किंवा माझ्याशी नेहमीच वैरभावाने वागणाऱ्या शिशुपालाला सुद्धा मोक्ष मिळाला नाही का? आता यापैकी कंसाची गोष्ट तर आपल्या सर्वांना माहिती आहे. बहुतेक जणांना शिशुपालाचीही गोष्ट माहिती असण्याची शक्यता आहे, पण तरीसुद्धा कदाचित काही लोकांना माहिती नसेल. यासाठी शिशुपालाची माहिती किंवा गोष्ट इथे मी सांगायचा प्रयत्न करत आहे. शिशुपाल आणि श्रीकृष्ण हे आत्तेमामी भावंड होती. या शिशुपालाची गंमत अशी होती की हा जन्मताच याला चार हात आणि तीन डोळे होते. अशी त्याच्या जन्माच्या काळची विचित्र अवस्था पाहून त्याचे आईवडील खूपच चिंतेत पडले. मात्र त्याच वेळी आकाशवाणी झाली आणि त्या आकाशवाणीत असे सांगितले की कोणा एका महापुरुषाच्या मांडीवर हा बाळ निजला असता ज्यावेळी त्याचे दोन हात आणि दोन एक जास्तीचा डोळा गळून पडेल, मात्र याच व्यक्तीच्या हातून या बाळाचा मृत्यू निश्चितपणे होईल. आता परस्पर दोन, एक चांगली आणि एक वाईट गोष्ट एकाच वेळी आकाशवाणीद्वारे कळते. या विचित्र बाळाला सांभाळताना अर्थातच त्याच्या आईला पण फार त्रास होत होता. त्याच्यामुळे येणाऱ्या प्रत्येकाच्या मांडीवर या बाळाला दिले जायचे. आणि एकदा बलराम आणि कृष्णसुद्धा आपल्या आईबरोबर आणि वडिलांबरोबर या आत्याकडे आलेले असताना सहज गंमत म्हणून श्रीकृष्णाने या बाळाला मांडीवर घेतले आणि मांडीवर घेता क्षणी त्याचे जास्तीचे दोन हात आणि एक डोळा गळून पडले. आता ह्या मुलाचे विचित्रपण तर गेले, पण असं लक्षात आलं की ह्याचा मृत्यूसुद्धा कृष्णाच्याच हातून होणार आहे. आईचे हृदय कळवळले आणि तिने कृष्णाला गळ घातली. तिला मी त्याला विनंती केली की बाबा रे, तुम्ही दोघं भाऊ आहात, तेव्हा तू ह्याला ठार मारू नकोस.
भगवान श्रीकृष्ण हे नेहमीच दयार्द अंतःकरणाने प्रत्येकाकडे पाहत होते. आत्याची विनंती त्यांनी एका अटीवर मान्य केली. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत ह्या मुलाचे शंभर अपराध पूर्ण होत नाहीत, म्हणजे शंभर वाईट कृत्य ह्याच्या हातून जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत याला मी मारणार नाही. आईला थोडासा दिलासा मिळाला. पण हा शिशुपाल होता, हा मोठा झाला, तो पराक्रमी सुद्धा होता, पण हा जरासंधाचा सेनापती झाला आणि मग जरासंधाप्रमाणेच तो कृष्णाचा सुद्धा द्वेष करू लागला आणि त्याच्यासाठी काही ना काहीतरी खोड्या काढायला लागला किंवा त्याच्यासाठी वेगवेगळे काहीतरी कृत्य करावा करायला लागला. अर्थातच श्रीकृष्णाने आपल्या आत्याला दिलेले वचन पाळण्यासाठी या शिशुपालाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. आणखी एक फार मोठे कारण या शिशुपालाने भगवंताचा म्हणजे श्रीकृष्णाचा द्वेष करण्याचे होते. त्याचे कारण असे होते की विदर्भ देशाची राजकन्या रुक्मिणी ही अतिशय सुंदर, सुशील, गुणी अशी होती आणि तिचे लग्न तिचा मोठा भाऊ रुक्मी याने ह्या शिशुपालाशी ठरवले होते, कारण की हे दोघं मित्र होते. अर्थातच या रुक्मिणीला त्याच्याशी लग्न करायचे नव्हते आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की तिने भगवंताला पत्र पाठवून बोलावून घेतले आणि विवाहाच्या नेमक्या आदल्या दिवशी भगवंताने गावाबाहेरच्या देवी देवीच्या देवळाशी येऊन या रुक्मिणीचे हरण केले. ही बातमी समजताच सर्व लोक कृष्णाच्या मागे लागले आणि त्यांनी कृष्णावर हल्ला केला. अर्थातच यामध्ये सर्वांचा पराभव झाला. यावेळी शिशुपालाचा सुद्धा पराभव झाला आणि तो त्या युद्धातनं पळून गेला. अशा अनेक गोष्टी या शिशुपालाच्या मनाविरुद्ध घडत होत्या आणि त्याचमुळे त्याचा भगवंताचा म्हणजे भ श्रीकृष्णाचा द्वेष करण्याची प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढतच चालली. आणि मध्यंतरी असे काही काही वर्ष लोटली. त्यावेळी पांडवांनी राजसूय यज्ञ केला होता. आपल्याला माहिती आहे की इंद्रप्रस्थ याची नगरीची किंवा या राज्याची स्थापना केल्यानंतर पांडवांनी मोठा पराक्रम करून अनेक राजे जिंकले आणि त्याच्यानंतर राजसूय नावाचा यज्ञ केला. अर्थातच हा यज्ञ यथासांग पार पडला, कारण या यज्ञासाठी अनेक राजे खूप मोठे मोठे आलेले होते, महर्षी आले होते, ऋषी मुनी आले होते, खूप ब्राह्मण आले होते आणि या सर्वांचा यथोचित सत्कार, आदरातिथ्य सगळं काही या यज्ञाच्या निमित्ताने पांडवांनी केले होते. यज्ञाची सांगता करताना कोण्या एका मोठ्या पुरुषाची म्हणजे महापुरुषाची पूजा करायची असते. अशा पूर अशा पूजेला अग्रपूजा असं म्हणतात. आणि हा मान कोणाला द्यायचा याबद्दल चर्चा सुरू असताना भीष्माचार्यांनी श्रीकृष्णांचे नाव सुचवले. अर्थात पांडवांच्या मनातही तेच होते, कारण त्यापूर्वी सहदेवाने सुद्धा हेच नाव सुचवले होते. आणि श्रीकृष्णाचे नाव निश्चित झाल्यानंतर आता अग्रपूजेला सुरुवात करायची. याच वेळी त्या सभेत उपस्थित असलेल्या शिशुपाल उठून उभा राहिला आणि त्यांनी धर्मराजाला सांगितले की अरे, तुझं काही डोकं ठिकाणावर आहे की नाही? हा कुठल्या कोण म्हणे मुलगा, हा काही राजा नाही, हा काही क्षत्रिय नाही, हा एका गवळ्याचा मुलगा, ह्याच्या आईवडील नक्की कोण आहेत ते लोकांना माहिती नाही, ह्यांनी तर काय काय उद्योग केलेले आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी भगवंताला प्रचंड दूषणं लावली. त्याला चोर म्हटले, त्याला कुलशीन हीन असे म्हटले, तो क्षत्रिय नाही असेही म्हटले. आणि शिवाय असे सांगितले की ययातीच्या शापामुळे या निर्माण झालेल्या या यादवंशाचा हा एक मुलगा, ह्याचा कसला तुम्ही अग्रपूजा करून मान सन्मान करताय, हा तर अतिशय अधम अशा वगैरे आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारची दूषणं भगवंताला दिली. त्यावेळी पांडव अक्षरशः शिशुपालाला मारण्यासाठी सिद्ध झाले. भीमाने गदा उचलली, अर्जुनाने धनुष्य सिद्ध केले, पण भगवंताने सगळ्यांना थोपवून धरले आणि त्यांनी सांगितलं की ह्याला काय बोलायचं ते बोलू दे, कारण की ह्याला माझ्याशिवाय इतर कोणाकडनंच ह्याचा पराभव होणार नाही. ह्यांनी माझी उपेक्षा केली आहे तर करून टाकू देत, त्याच्यामुळे तुम्ही कोणीच ह्याच्या वाटेत जाऊ नका. असे करता करता हा शिशुपाल आणखीच भडकला आणि मग त्यांनी आणखीच भगवंताला दूषणे द्यायला सुरुवात केली. आणि एक क्षण असा आला की त्यावेळी त्याचे शंभर अपराध पूर्ण झाले होते. तत्क्षणी भगवंताने हातात सुदर्शनाचे स्मरण करून ते हातात असलेल्या सुदर्शनाला शिशुपालाचे मस्तक धडापासून वेगळे करण्याची आज्ञा दिली आणि काही क्षणातच शिशुपालाचा प्राणज्योत मावळली. अर्थातच भगवंताच्या हातून त्याला मरण आल्यामुळे तो मुक्त झाला असे सांगितले जाते. अशी ही या शिशुपालाची हकीकत आहे. आणि याच वेळी भगवंत असे सांगतायत की भक्तीने, प्रेमाने किंवा अगदी एखाद्या नातेसंबंधाने किंवा अगदी काही नाही तरी ह्या शिशुपाल आणि कंसाप्रमाणे द्वेषाने का होईना सतत भगवंताचे म्हणजे माझे स्मरण करा, तर तुम्हाला निश्चितच मोक्ष प्राप्त होईल.